नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे खमंग ढोकळा. अतिशय सोप्या पद्धतीने फक्त वीस मिनिटमध्ये बनवून तयार होतो आणि त्याच्यासोबत हॉटेलमध्ये मिळते ती ढोकळ्यासोबतची चटणी. चला तर मग सुरू करूया आज आजच्या रेसिपीला.
ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी बेसनपीठ. ही मी मोठी वाटी बेसनपीठ घेतलं आहे. त्यानंतर हे रूम टेम्परेचरवरचं दही आणि ते मी फेटून घेतलं आहे, ते आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. एक वाटीला एक वाटी मी दही घेतलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे सुके जिन्नस यामध्ये घालणार आहोत. गरज पडली तरच पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. हे पाहू शकता या प्रकारे. त्यानंतर इथे मी दोन चमचा रवा घेतला आहे. रवा जाड असेल किंवा बारीक असेल काही हरकत नाही. त्यानंतर ही दोन चमचे साखर, एक चमचा हळद, त्यानंतर हे मी दोन चमचा तेल घेतलं आहे, कुकिंग ऑइल आपलं, आणि चवीनुसार मीठ. हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे आहे. या प्रकारे चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला हे. पाहू शकता या प्रकारे बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. जितकं जास्त फेटलं जाईल तितकं ढोकळा हा फ्लफी होतो, त्यामुळे आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता हे सगळे जिन्नस आपले हे एकजीव झाले आहे यामध्ये. हे पाहू शकता. त्यानंतर आपल्याला हे बॅटर दहा मिनिटासाठी आपल्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे.
दहा मिनिट रेस्ट केल्यानंतर हे बॅटर आपल्या इथे तयार आहे. त्यामध्ये आता मी हे इनो फ्रूट सॉल्ट ॲड करते. ते ॲड केल्यानंतर आपल्याला फक्त एक थोडंसं एक दोन चमचे पाणी टाकायचे फक्त, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हे बॅटरमध्ये. या प्रकारे हे सगळं मिक्स झाल्यानंतर मी हा ढोकळा कुकरमध्ये बेक करणार आहे. त्यासाठी कुकर प्री हीट करून घ्यायचा आहे आधी आपल्याला. या प्रकारे हे सगळं मिक्स करायचं आहे. बॅटर या पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे. मी हा ढोकळा कुकरमध्ये बेक करणार आहे, त्यामुळे या डब्याला मी आधीच तेल ग्रीस केलं आहे. आता हे मिश्रण मी याच्यामध्ये टाकते. डब्बा आपल्याला हा टॅप करून घ्यायचा आहे. ढोकळा मी हा कुकरमध्ये बेक करते, त्यामुळे मी हा आधीच प्री हीट होण्यासाठी ठेवला होता. त्यामध्ये मी एक स्टँड ठेवले आणि थोडं पाणी टाकून प्री हीट करते. त्यानंतर मी कुकरचा हा डबा यामध्ये ठेवते, पाहू शकता तुम्ही. आणि कुकरची मी शिट्टी काढून घेतली आहे झाकणची. ढोकळा इथे आपला बेक झाला आहे. हे पाहण्यासाठी आपण एक टूथपिकच्या साहाय्याने चेक करायचं आहे. टूथपिक आपली क्लिअर निघाली तर समजायचं ढोकळा आपला झाला आहे. ढोकळा हा टम्म फुगला आहे आपला एकदम, आणि टूथपिक क्लिअर निघती म्हणजे ढोकळा चांगला शिजला आहे. आपण याला दहा मिनिटं थंड होण्यासाठी ठेवून देऊ. ढोकळा आपला थंड होतोय तोपर्यंत आपण चटणीची तयारी करू. चटणीसाठी मी इथं एक वाटी दही घेतला आहे, मिरची, शेंगदाणे आणि लसूण. लसूण थोडासा घेतलाय, चार पाच मिरची आणि लसूण, साखर आणि मीठ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे एक वाटी दही टाकते. त्यानंतर हे मी कच्चे शेंगदाणे घेतले आहे, चार ते पाच मिरच्या, लसूण, थोडी साखर आणि थोडं मीठ टाकायचं आपल्याला.
एक दोन घोट पाणी आणि याची फाईन पेस्ट करायची. इथे आपली ही चटणी तयार झाली आहे. एकदम हॉटेलमध्ये मिळते तशी चटणी. आपला ढोकळा ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण ही फोडणीची तयारी करून करून घेऊ. यासाठी मी दोन तीन चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये आता मी हे मोहरी टाकते थोडी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये हे मिरचीचे तुकडे टाकायचे आहे दोन तीन. दोन मिनिट झाकण ठेवून द्यायचं आहे. आपला हा ढोकळा इथे थंड झाला आहे. पण हा डब्यातून काढण्यासाठी एकदा याच्या कडा मोकळ्या करून घ्यायचा आहे आणि तो सहजासहजी निघेल. हे पाहू शकता तुम्ही. त्यानंतर त्याला आपण एक कट करून घेऊ. या प्रकारे आपल्याला चौकोनी शेपमध्ये कट करायचा आहे. या पद्धतीने. त्यानंतर आपण जी फोडणी केली आहे ती आपण याच्यावर टाकून घेऊ. या पद्धतीने. त्यानंतर ढोकळा हा ड्राय पडू नये म्हणून आपण इथं साखरेचं पाणी केलं आहे. याच्यामध्ये मी पाणी कोमट करून घेतलं आहे. त्यात थोडंसं मीठ आणि थोडी साखर टाकली आहे. त्याने ढोकळा हा आपला ड्राय होत नाही, मऊसूद राहतो. थोडं हे पाणी आपण याच्यावर टाकून घेणार आहे. थोडी कोथिंबीर टाकणार आहे आपण याच्यावर. इथे आपला हा ढोकळा तयार आहे. आता आपण याला काढून बघू. या प्रकारे आपला हा ढोकळा इथे तयार आहे. त्यासोबत मी ही जी चटणी तयार केली आहे ती आपण इथे ठेवून घेऊ. या पद्धतीने एकदा ढोकळा नक्की तयार करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
आपण आता हा ढोकळा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे चिमट्याच्या साहाय्याने. हे बघा, एकदम हॉटेलसारखा आणि टम्म फुगला आहे, खूप स्पंची झाला आहे. बाकीचे पीस मी इथं काढून काढून घेते.